So hello guys, welcome back to my new video. तर मंडळी, आज ना व्हिडिओ आपण चालू करेल ती म्हणजे चिवटीबारीमय परशुराम महाराजना मंदिरमय आपण परशुराम महाराजना दर्शन लिहिली आणि आता व्हिडिओला सुरुवात करेल. तर मंडळी, आज ना व्हिडिओ एकदम खास होणार. आपण डेली ट्रॅव्हलिंग करत राहज आणि आपण ना कंटिन्यू ट्रेकिंग ट्रॅव्हलिंग पुरा करत राहा आणि आपण त्याच गोष्टी आवडत्या. तर आज आपण परत निघणार, आपण गुजरातमध्ये जाई राहणार. तर कंटिन्यू व्हिडिओ लागी राहा आणि आपण जर चॅनलवर नवीन अस तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करजा आणि व्हिडिओ आवडणार तर लाईक नक्की करजा. आपण जाणार होतो ती म्हणजे शबरी धामकडं. तर वातावरण कशा काय येतंगला तर ती बी आज पूर्ण भारी तुम्हाला व्हिडिओ मध्ये देखायला भेटणार. तर चालेल मग अशाच व्हिडिओ देखासाठी आपल्याला सबस्क्राईब करत राहा. तर हो व्ह्यूज तो आणि आपली सोबत अजून आपला दादू सर, त्यानंतर आपला दाजी बी व आणि जाहीर आहे ना आम्ही. चालेल मग आगे काढते.
तुम्ही पुढे चाला.
नजारा किती सही दिस मंडळी, एक नंबर. तर कंपाऊंड करेल आणि अठे मस्तपैकी चिवटी बारी माता पर्यटन स्थळ व्हायला त्यामुळे मग ना अठे दुकानासाला सुरुवात होई जा. आणि शनिवारी आणि इतवारी जबरदस्त गर्दी व गर्दी राहा आणि आता सहसा सांगायला ग्यात ना डेली बी गर्दी राहा, त्यामुळे ना एवढा पर्यटन स्थळ आता फेमस व्हायला चिवटी बारी ना. तर तुम्ही बी एक टाइम नक्की ये जा. समोर दिशी राही ना तो गाय काकर धबधबा व वॉटरफॉल आणि ह्या ठिकाणी मेन गेट व चिवटी बारी ना हो मेन गेट व आणि अठे टोटल दुकानावर देखा. आणि एवढा भारी व्ह्यूज आहे ना मंडळी, तुम्हाला सिनेमॅटिक व्ह्यूज सिनेमामध्ये देखायला भेटावं, आपण प्रत्यक्षात इसनी देखा नाही ना अटीसनी देखा ना. हो लुक एक नंबर दिस. आपण डायरेक्ट पेट्रोल पंपवरून आणि आता ना दोन्ही गाड्या टाकडा फुल करले जा आणि मग आपण जाऊस. पाणीच ना पाणी तशा भरपूर चालू राही ना गुजरातकडं आणि आपलीकडं चालू, आपण आता ती सांगतो तशा ना तशाच आपल्याला जावायला काही हरकत नाही. अशी गोष्ट आम्ही आता जशा आलं तरी चालेल, नाही तर आपल्याला भरपूर पल्ला गाठानावं आणि तो पल्ला गाठेशनी परत वापस येवाना रिवर्स येवाना. तर हालत कशी राहील ती शेवटपर्यंत नक्की देख जा तुम्ही. हाय तर काय शबरीधाम तीस किलोमीटर. तर आता आपण ट्रेनिंग नाव वारसा फाटा पये शबरी माता तीस किलोमीटर व कलेक्टरी राहिना तर मन बरीच ट्रॅफिक लाग जायला. आणि आपण देखा बरं ना ड्रायव्हर देख रे पुरा बिजेशन लोधूर होय गया अशा कॅरेट लागत त्याला. आणि पुरा देव उतरेलच मंडळी या ठिकाणी. तर पहिली चौफुली लागणे गुजरातने आणि ना इतका बढिया बढिया रस्तात ना पुरा देव उतरेलच. आय आज असे ना भाऊ हाय गुजरात. तर गाईज आपण एक जाग थांबेल आणि वातावरण आनंद ली राय ना.
सैयार तू तो बघ.
हाय आणि ना जेवढा पाणी लवण्याना बाहेर राहण्यात म्हणजे जे ओढावत ओढा बारीक बारीक पाझावत तेच ना पाणी ना एकदम गरम लागी राहण्यात गरम. आणि पाणी थोडासा कमी होईना ते नामुळे मग काय आपल्याला प्रवास करायला एकदम भारी वाटी राहणार. तर ना आपलीकडे आपण महाराष्ट्रामध्ये ना इतका पाणी होता ना जबरदस्त तोंडला बी पाणी लागत होता. पण आता एकदम पाणी कमी होईना ते नामुळे मग आता ना काही टेन्शनच नाही आठाई आपला एकदम जवळ. आणि जो वातावरण अमेझिंग अशा वातावरण एकदम भारी. दाजी कशा काय वाट मग ना?
एक नंबर वातावरण, वातावरण एक नंबर वातावरण.
तर एक नंबर पाणी बी उघडी घ्या. आणि आता आपण जाणार होतो मंडळी
सगळ्यात मोठी रिव्हर आहे गुजरात मध्ये जाणारी.
कोठं जाय.
रिव्हरला नाव नाही माहित पण हा पंप सर्वाले आली, पंप सर्वाले, पंप सर्वाले.
तर मंडळी पंप सरोवरवाली का. तर मंडळी आपण जी शबरीधामकडे जायचं कंसऱ्यागडकडं आणि वाटला जी नदी लाग तर ती नदीनं नाव काय कमेंट्स मध्ये ज्याला माहिती आहे तो नक्की सांगा तुम्ही, बरोबरच नाही? तर आता मी जाज बरं.
त्याला जीभ लागत नाही, त्या जागावर होती परफेक्ट.
हो त्याला सवय नाही तू नाही ते त्यानी थोडी. तर चालेल मंडळी. हा तर मंडळी फायनली आपण पोचणार ते म्हणजे आपला शबरीधामला, हे की नाही? तर मोठी मेहनतवर आपण जेमतेम करू ना ओठ आणि ना पाणी पुरा जाम आहे घ्या आम्ही सर्वजण लांबा पडी घ्या लांबा. आणि हवंच तो मंदिर हा अटे येवासाठी आम्ही काकळूत कर राहिला. तर फायनली लागेल वजा बरोबरच नाही?
पण लगाव दर्शन ती म्हणजे बजरंग बलीना. तर तर आपण बजरंग बलीना दर्शन लिसने आपण उन्हा शबरी माताना दर्शन लेवासाठी. आणि मंडळी मेन गोष्ट म्हणजे ना पाऊसमुळे या फरची जेवढी ना जेवढी फरची ना तेवढी पूर्ण चिकनी वय जायला, म्हणजे शेवाळाय जायला जबरदस्त हालत आहे वय जायला. तर तेनामुळे ना एकदम सांभाळीसने फिरा ना अशा ठिकाणी, ज्या ठिकाणी शेवाळाय बिवाळाय गेवात ना त्या ठिकाणी.
वायको नाही क्या? हा.
तर हवा शबरी माताना मंदिर, शबरी माता श्री राम लक्ष्मणना दर्शन लिहिलेलं. आणि आपण मंदिरमध्ये बाक ते सार बसनाव मस्तपैकी. आणि आपला दाजीला बसायला जर तो काय सांग, मग आम्ही मै बुवा गाडीवर बशीजू नाव बुवा, मग आम्ही काय उभा राहीन नाव गाडीवर, आम्ही बशीजू नाव ना. तर भोले बाबा याच्या आपला आशीर्वाद मागे राहणे चांगली सद्बुद्धी देज आणि चांगला कार्य करायला लावज. तर अशा करीशनी मग त्या हे कराय ना मग आपण दर्शन बिर्शन लिहिली जा मंडळी. आणि आपण प्रत्येक देव आपण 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 काहीच म्हणजे आपलीसाठी मागत नाही, फक्त सर्व गोष्टी सुख शांती आणि जशी चाल राहील तशी व्यवस्थित. तर सुबीर म्हणून आपण गरमागरम चहा आणि गरमागरम भजी टेस्ट कराय ना काय दाजी. हा आणि ना बाहेर पाऊस चाल राही ना, आणि अशीच पाऊस मग भजी मिरची चहा एक नंबर.
चहा भजी.
नंतर खाल मिरची तर दिदी पण जाऊ आता फेक देऊ. तर आपण अठ थांबनाव गाई जण अटला जो व्ह्यूज आहे ना हो देखल्या हयच नदी होती, कोणती नदी आपल्याला नाव नाही माहिती, पण हयच नदीवर तो गिरमाळा वॉटरफॉल आणि एवढा भारी वाटी राहिना ना, जबरदस्त भारी. पाणी बुगडी घ्या तेनामुळे ना काहीच टेन्शन नाही. तेनामुळे आम्ही अठ थांबना थोडाफार फोटोशूट करले जा, मग पुढला प्रवासला आपण जाणार होत. गिरा युटर्न रेस्टॉरंट. तर मंडळी आपण या ठिकाणी उन्हाव तर देखील या किती भारी व का नाही. आणि अठना देखणारा भरपूरच यू टर्न म्हणजे जो नदीना वळण तो डायरेक्ट you आकारना हो देखल्या अवश्य. आणि हो याला सांगता यू टर्न.
दोन दोन येऊ एक कंगन अठ एक बटन तट एक दटन तट.
तर फायनली आपण जो व्ह्यू पॉइंट त्या ठिकाणी ई पोचणार. वाव, स्माईल. आणि हय आपल्या टेबलवर टायमर वगैरे देखील आहे. किती भारी वत पिना. नाही रे.